रुग्णाच्या नातेवाईकांकडून नर्सला मारहाण झाल्याची संतापजनक घटना मुंबई पालिकेच्या कुर्ला येथील रुग्णालयात घडली आहे. कुर्ला पश्चिम परिसरातील खान बहादूर भाभा या रुग्णालयातील एका नर्सला रुग्णाच्या नातेवाईकांनी मारहाण केली आहे. या प्रकरणी रुग्णालयातील कामगारांनी भाभा रुग्णालय ते कुर्ला पोलीस ठाणे असा मोर्चा काढला आणि संबंधित व्यक्तीवर पोलिसांनी कारवाई करावी, अन्यथा आमचं काम बंद आंदोलन चालू राहील असा पवित्रा घेतला. मुंबईतील कुर्ल्यामधील भाभा हॉस्पिटलमधील एका महिला रुग्णाने नर्सला मारहाण केल्याचा प्रकार समोर आलाय. मोहिनी मातेरे असं संबंधित नर्सचं नाव आहे, तर आयशा कुरेशी असं महिला रुग्णाचं नाव आहे. रुग्णालयातील महिला वॉर्डमध्ये ही घटना घडली आहे. वॉर्डमध्ये साफसफाई आणि इंजेक्शन द्यायची वेळ झाल्याने नर्सने नातेवाईकांना बाहेर जायला सांगितलं. त्यामुळे रुग्णाच्या नातेवाईकांना राग आला. नातेवाईकांना बाहेर काढल्यामुळे रुग्णानं स्वतःची IV line काढून मला घरी सोडण्यात यावं असं सांगितलं. तर यावेळी रुग्ण आणि नातेवाईकांकडून नर्सला अपशब्दही वापरण्यात आले. नर्सला मारहाण झाल्यानंतर रुग्णालयातील कर्मचारी संघटनेनं आक्रमक भूमिका घेतली. आमच्या सुरक्षेची जबाबदारी कोण घेणार? आमच्या सुरक्षेबाबतचा प्रश्न कोण सोडवणार? त्यामुळे आम्हाला प्रत्येक वॉर्डमध्ये सुरक्षा रक्षक हवा अशी मागणी या रुग्णालयातील कामगारांनी यावेळी केली. प्रतिनिधी अनुभव भागवत, news today 24, Mumbai.